सँडविच म्हटलं तर आपण सरळ हॉटेलचा रस्ता धरतो किंवा गाड्यावर देखील आता उत्तम प्रकारचे सँडविच मिळतात, आपण तिथे जाऊन सँडविचचा आस्वाद घेतो. परंतु काही वेळेस काय होतं, खाण्याची इच्छा होते परंतु आपण तिथे जाऊ शकत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, घरच्या घरी जर तुम्हाला सँडविच करायचं असेल आणि तेही अगदी परफेक्ट हॉटेलमध्ये मिळतं तसं, तर त्याच्यासाठी खूप छान ट्रिक आहेत. खूप छान चटणी बनवण्याची मी रेसिपी दाखवलेली आहे, अगदी परफेक्ट चटणी. तर थोडाही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि खूप साऱ्या ट्रिक्ससह हा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हॉटेलमध्ये मिळतं तसं सँडविच बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण हिरवी चटणी बनवूया. त्याच्यासाठी थोडा पुदिना घेतला आहे मी, लसूण, कोथिंबीर घेतली आहे, त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक लिंबू, अद्रकचा एक तुकडा आणि डाळवं घेतलेला आहे, चण्याची डाळ. आता हे सर्व मिश्रण आपण छान वाटून घ्यायचे. पुदिना, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक. आता इथे फुटाण्याची डाळ मी मोठे 2 चमचे घेतलेली आहे. आता ह्यामध्येच आपण लिंबू पिळायचा आहे, बिया काढून व्यवस्थित लिंबू पिळून घ्यायचा आहे. एवढ्या चटणीसाठी अर्धा लिंबू पुरेसा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून छान हे आपण वाटून घ्यायचे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपलं वाटण तयार झालं आहे, म्हणजेच हिरवी चटणी तयार झालेली आहे. त्यानंतर आता मी इथे 2 ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत. आता एका स्लाईसला आपण ही हिरवी चटणी लावून घेणार आहोत. पुदिन्यामुळे खूप छान टेस्ट येते ह्या चटणीला, त्यामुळे थोडासा जास्त पुदिना वापरायचा आणि अगदी तितक्याच प्रमाणात कोथिंबीर देखील वापरायची आहे. तर अशा प्रकारे ब्रेडला आपण पुदिन्याची चटणी लावून घेतली. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. तुम्ही कांद्याचे स्लाईस घेतलेत तरी चालेल, पण शक्यतो बारीक कांद्याचाच वापर करा. त्यानंतर मी इथे टोमॅटोचे स्लाईस ठेवत आहे. आता इथे सँडविच मी 2 प्रकारे तुम्हाला करून दाखवणार आहे, एक बटाटा घालून आणि एक विदाऊट बटाट्याचं. त्यानंतर आता दुसऱ्या स्लाईसला आपण सगळीकडे छान असा बटर लावून घेणार आहे. बटरमुळे काय होतं, छान कुरकुरीतपणा येतो सँडविचला आणि खूप छान टेस्टी लागतं सँडविच. आता सगळीकडे व्यवस्थित बटर लावून घेतलेला आहे. आता त्या बटर लावलेल्या स्लाईसवर आपण छानपैकी टोमॅटो केचप लावला आहे आणि इथे मी चीजचं स्लाईस वापरलेला आहे. तुम्ही चीज खिसून घातलं तरी चालेल. आणि व्यवस्थित हे ब्रेड एकावर एक ठेवून प्रेस करून आता हे ब्रेड भाजायचं जे टोस्टर आहे ते टोस्टर घ्यायचं आहे आणि त्या ब्रेडच्या साच्यामध्ये छानपैकी थोडं थोडं, अगदी थोडं थोडं बटर टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सँडविच ठेवून आपण छान गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता बटर लावल्यामुळे खूप छान टेस्ट येते त्या सँडविचला. तोपर्यंत आपण आता दुसरं सँडविच तयार करूयात. सेम तसंच हिरवी चटणी लावली, त्यानंतर टोमॅटो केचप लावला आहे. आता त्यानंतर बटाट्याचे काप, टोमॅटोचे काप, कांदा घातलेला आहे आणि त्यानंतर आता बटर लावून घेतलं आहे आणि चीजचं स्लाईस लावायचं आहे. पुन्हा हे छान प्रेस करून आपण सँडविचच्या ह्या टोस्टरमध्ये थोडं थोडं बटर टाकून त्यानंतर हे आपण सँडविच भाजून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकाल दोन्ही साईडनी सँडविच छान असं भाजून झालेलं आहे. आता हे उघडून बघूयात आपण भाजलं आहे की नाही सँडविच. अतिशय सुंदर असं कुरकुरीत सँडविच आपलं भाजून झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकाल कलर देखील अप्रतिम आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत क्रंची झालेला आहे. तर जसं आपण हॉटेलमध्ये खातो किंवा गाड्यावर खातो अगदी त्याच प्रमाणात हे सँडविच तयार झालेलं आहे. आता हे गरम गरमच आपण काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी ब्रेड थोडासा मोठा असल्यामुळे कडेचं जे जादा ब्रेड होतं ते करपलेलं आहे, गॅसच्या ह्याच्यामुळे भाजलेलं आहे ते, परंतु आपलं सँडविच एक नंबर झालेलं आहे. आता गरम गरमच असताना त्याच्यावर थोडंसं बटर घालायचं आहे, लगेच मेल्ट होऊन जातं बटर. बटर ह्याच्यामुळे घालायचं का त्याला खूप कोरडापणा आलेला असतो आणि थोडंसं बटर लावल्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर तुम्ही पाहू शकाल एक नंबर असं सँडविच आपलं तयार झालेलं आहे, एकदम गरम आहे. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तसेच खात रहा, खुश रहा, आनंदी रहा. चॅनलला भेट देत जावा. Thank you.